नमस्कार मंडळी, कसे आहात? या जेवायला. आज जेवणामध्ये काय बनवलंय ते दाखवते तुम्हाला. खूप दिवसानंतर व्हिडिओ घेते बरं का माझ्या आवाजामध्ये. आज जेवणात बनवलंय वरण बनवलंय, भात बनवलाय, शेवची भाजी बनवली आणि दुपारच्या चपात्यात गिलक्याची भाजी. तर या तुम्ही पण सगळे जेवायला. जेवण झालं का तुमच्यावालं? कमेंट करून सांगा आणि जेवायला या. थोडीशी ना याच्यावर ठेवा ती भाजी, गॅसवर ठेवा. लाईव्ह घेतला होता बरं का मी आता, पण लाईव्हला कुणीच आलं नाही म्हणून तरी बी दोघं तिघंच आले होते, जास्त वेळ नाही घेतला मी, अर्धा तास घेतलाय. आज 10 वाजता. आणि हा आज मला सगळ्यांना सांगायचं बरं का, आज 10 वाजता संध्याकाळी मी जे लाईव्हला येणार आहे बरं का, तर प्लीज सर्वांनी वेळ काढून लाईव्हला या आज रात्री 10 वाजता. काल पण आले होते मी, संध्याकाळी आलते आणि आज पण संध्याकाळी आले, किती 6 6:30 वाजता. पण मला असं वाटलं मी चुकीच्या टायमाला आले की काय, म्हणून माझा विचार चालला आज 10 वाजता लाईव्हला यावा, म्हणून सगळ्यांना आमंत्रित केलं आहे मी, 10 वाजता लाईव्हला या. लय मस्त भात झालाय मोकळा. ए चपाती कोण खाणार आहे का? काय टकटक लावलं का? फेकून द्यायच्या, खाऊन घ्या. पाऊस आहे का मित्रांनो तुमच्याकड? आमच्याकडे पाऊस नाही बरं का, उघडलाय, पडतो निघतो जातो असं आहे, असं लावून नाहीये. उद्या शनिवार, पोरांची सकाळची शाळा, लवकर उठावं लागेल मला उद्या. चपाती घ्या ग बाई, सगळ्यांनी थोडी थोडी खाऊन संपून टाकायच्या चपात्या. चला बाय, गुड नाईट. जेवण करून घेतो, तुम्ही पण जेवायला या. व्हिडिओ जास्त मोठा होतो, मग शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ जात नाही, त्यासाठी बाय, टाटा.